आम्ही आज गेलतो आमच्या शेतात जांबा आणायला. आम्ही दोघं तर झाडावर असं चढलो की खाली जर पडलो असतो तर लाल दिव्याची गाडी लगेच पळतच आली असती. तर कसं आहे पब्लिक, मी तुमचा अनिकेत येवले. तर आम्ही आज चाललो होतो शेतात पार्टी करायला. पार्टी करायला सगळे एका जागेवर गोळा केले. आम्ही सगळे गाडीवर बसून शेतात चाललो होतो, पण मधातच गाडी बंद पडली. म्हणलं त्या गाडीमुळे आपली उभं पार्टी फेल नाही व्हावं, त्याच्यामुळे सगळे चलतच निघाले. मधात एवढी मोठी नदी आडवी आली तरी आम्ही थांबलो नाही. जांब आणायला आम्ही दोघंच झाडावर रेंगलो. हे जांब काढायसाठी एवढी मेहनत केली आणि ते म्हणतात ना, मेहनत का फल मीठा होता है.
बात तो सही है.
पण आम्हाला गोड पदार्थ आवडत नाही, त्याच्यामुळे आम्ही मीठ लावून लावून खाल्लं. मला लगेच घरून फोन आला, मला म्हणले चल शेतात काम आहे. मग मी पण म्हणलो,
आप कौन? कहाँ लगाया फोन?
10 चाकी गाडी बाहेर काढली आणि लगेच शेताच्या दिशेने निघू लागलो. आमच्या 10 चाकी गाडीला बघून समोरून पण एक 10 चाकी गाडी आली, पण ती 10 चाकी गाडी आमच्या 10 चाकी गाडीला भिली आणि पलीकडून निघून गेली. मला शेतात गेल्यावर कळलं की काय काम आहे म्हणून. हे कापसाचे भोत 10 चाकीत लोड करायचे होते. 10 चाकीला तिथून यायला जागाच नव्हती. गाडी दुसरीकडून रिवर्स मारली आणि राईट जागेवरच नेऊन लावली.
कटप्पा.
राजमाता.
समर शंख फूंक दो.
गाडी 2च मिनिटात लोड केली. मग मी वापस घराच्या दिशेने निघालो. मग घरी गेल्यावर कळलं गावातल्या शाळेत तर लहान लेकरांचे पेपर आहेत. मग मी आणि माझे मित्र त्यांना मदत करण्यासाठी गेलो.
भाई, यहाँ पे क्या हो रहा भाई?
मंजिल को भुला कर जिया तो क्या जिया, अगर तुझ में दम है तो उसे.